तर मंडळी आज आहे पितृ जेवण. तर पूजा करतायत पालवे साहेब.
थोडं पाणी देऊ राहायचं आता.
पाणी देऊ का?
बरोबर.
कुठं?
त्याच्या डबी बरोबर.
तर आज पालवे साहेबनी सुट्टी घेतली, कारण पितृजेवण हे मुलांनीच घालायचं असतं. तर आमच्या सासऱ्यांचं आहे, तर त्याच्यामुळं त्यांनी आज सुट्टी घेतली. आणि आता वाजतायत हे बघा सव्वा साडेनऊ होत आले, साडेनऊला दहा कमी येतं. आणि माझं आवरलंय ऑलमोस्ट आता, फक्त आता पुरणपोळी करायची राहिलेली आहे. तर म्हटलं पूजा तोपर्यंत तुम्ही मांडून घ्या गंध वगैरे लावून. तर हे लावलंय त्यांनी बुक्का, बुक्काला इकडं काय अबीर म्हणतात. आणि अष्टीगंध वगैरे दादांना आवडायचं ते लावायचे आहे ना अष्टीगंध, तर ते लावलंय. सोबत बाईची पण पूजा करू राहिलेत. पित पित्र हे जेंट्स लोकांचेच घालतात. आणि जी नवमी म्हणतात ना, तर ती जी लेडीज जर आहेव गेलेली असली, म्हणजे जिचा नवरा असतानाच ती गेलेली असली, तर तिची अहेव नवमी असते. पण अशी आपण पूजा करू शकतो दोघांचीही. पण पित्र जे पितृ जेवण फक्त जेंट्सचं असतं. तर बोलवलंय मी काकांना माझ्या जेवायला, तर ते येतील थोड्या वेळात. त्यांना फोन करते मी परत एकदा, रात्री केला होता पण आता परत एकदा त्यांना फोन करते. अगोदर पोळ्या बनवून घेते दोन चार, कारण इथं नैवेद्य दाखायचा, वरती पण आगारी टाकायची असती. आमच्याकडे असंच करतात, तर त्या पद्धतीने आम्ही करू राहिलो. काही चुकलं माकलं माफी असावी.
अजून काय ठेवायचं असतं?
ते दिवाण ते घ्या ना इकडं पुढं, दिवा घ्या, अगरबत्ती घ्या. मग ताट करून आणते मी याचा. ते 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 देवाचा आहे तिथला, वर नको, तिथंच खाली ठेवा, तिथं ठेवा गडे घालून मग.
ते वर ठेवलंय. ते काय ठेवलं?
नाहीतर अगरबत्ती लावलेली त्याच्यात, अशी ओपन लावायची का? ओपन लावायची असते तर तिथं ते आतमध्ये हे अगरबत्ती ठेवायचं स्टँड आहे त्याच्यात, छोटं वालं स्टँड आपलं पहिलं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे वीस तारीख शनिवार आणि आज आहे आमचे पितृजेवण माझ्या सासऱ्यांचे. तर त्याचीच तयारी चाललेली आहे. सगळं झालंय, आता फक्त पुरणपोळी बनवायची राहिलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते पटकन मी काय बनवलंय. तर हे बघा, इथे आहेत ना या सगळ्या प्रकारच्या भाज्या बनवल्यात. मेथीची भाजी, गवार, भेंडी, कारलं आणि ह्या थापून वड्या असतात ना त्या वड्या, आणि हे आळूच्या आळूच्या वड्या. तर हे सगळ्या भाज्या बनवून घेतल्या आता. आणि इथं गुळवणी आहे, गुळवणी पण झालंय आपलं. याच्यामध्ये खीर बनवली थोडी, नैवेद्यासाठी लागते तर खीर पण बनवून घेतली थोडीशी. इथं आपले भजी आहेत, पकोडे. याच्यामध्ये भात बनवलाय, हे बघा भात पण बनवलाय. आणि इकडं आमटी आहे, दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, इकडं आपली कटाची आमटी, येळवणीची आमटी काय म्हणतात ते आमच्याकडे येळवणी म्हणतात, येळवण्याची आमटी, तर ती पण बनवून घेतली आहे. इथे दूध तापत ठेवलंय आणि याच्यामध्ये तूप आहे आपलं. तर आता फक्त नैवेद्याचे नैवेद्य दाखवायचा आणि आगारी टाकायची. आणि मग नंतर जेवायला मी काकाला बोलवलेलं आहे माझ्या. नंतर पितृ म्हणून जेवायला ते काका येणार आहेत, तर येतील आता थोड्या वेळा साडे दहा पर्यंत. आता दहा वाजत आलेत. तर पूजा केली मगाशीच पालवे साहेबांनी, तर मी दाखवलीच तुम्हाला ती. पण अजून आगारी वगैरे ते काका आल्यावर टाकायची असती, तर ती आल्यानंतर आपण टाकू. तर चला मी तुम्हाला दाखवीलच ते कसं आगारी वगैरे टाकतात ते. तर कुरडई पापड तर मी दाखवायची राहिली होती. आपले तळलेले बघा पापड, कुरडई पण आहे याच्यामध्ये, आणि हे तांदळाचे पापड, असे तीन प्रकारचे पापड मी तळून याच्यात ठेवलेत, कारण ते ना हे होतात, चिमतात पाऊस वातावरण आहे म्हणून, मग असं ठेवलं की कडक राहतात म्हणून. तर चला आता मी पटकन पोळ्या बनवून घेते आणि नंतर मग कंटिन्यू करते तुमच्यासोबत.
A few moments later.
तर इथं जे पितृ जेवायला येतात ना, तर त्यांचे असे पाय वगैरे धुवायचे असते. गावाकडचे जे त्यांना माहिती आहे. माझा हात पुरण का दादू दिले पुसायला कपडा.
हा, नाही लावली. आता लावायचं.
हा पुसा ते पाय पुसा ना.
हा, पुसत थांब ना, लावू दे ना आधी. आधी लावून नंतर पुस ना पाय. हा.
हा आता ध्यानात आम्ही केलं तर पण ध्यानात आता राहील. <laughs> आता व्हिडिओ मध्ये कॅप्चर.
आता रे दादू असते का? ते असते का?
हा
तिथं होतं, इथं होता ते ते ना.
ते काय हा
हा.
तर अष्टीगंध आणि अजून काय लावतात आपल्याकडे जे ते लावायचं अबीर ते लावतात.
ते नाही ना.
आता घेऊ का पाय पुसून?
पाणी टाकून मग मग हे कर ना थोडं पप्पा दिसतंय
हा? काय?
हम्म.
झालं?
पाया पडा बरंच.
हा. आले आले. उघड रे दादा.
तर मंडळी, इथे पालवे साहेब टेरेसवर आगारी टाकण्यासाठी आले आहेत. आगारी म्हणजे काय, तर आपण जो काही स्वयंपाक बनवला आहे, पुरणपोळी, तर ते पुरणपोळी घ्यायची, त्याच्यावर कुरडई, पापड, भजी, सगळ्या भाज्या, खीर, गुळवणी हे सगळं टाकायचं, वरून तुपाची धार सोडायची आणि ते सगळं मिक्स करून वरती असं कावळ्याला खाण्यासाठी बोलायचं. तर कावळ्याला बोलवताना त्यांना पाव पाव असं म्हटलं जातं. तर असं म्हणायचं असतं जेणेकरून कावळा येईल. कावळाचा रूप म्हणजेच ते त्या कावळ्याच्या रूपात आपले पितृ येतात आणि जेवण करून जातात असं म्हटलं जातं. तर तिथं टेरेसवर एक का कावळा बसलेला दिसला, तर तो आला आला आणि खाऊन गेला असं पालवे साहेब म्हणत होते. मी तर खाली होते, कारण मला नैवेद्य वगैरे दाखवायचे होते फोटोला पण, तर मी खाली होते. वरती अनिकेत आणि पालवे साहेब गेले होते. तर हे असं मिक्स करायचं आणि तिथं ठेवायचं असतं. गावी काय करतात ना की असं मिक्स करतात आणि असे आपल्या घरावर टाकतात आणि कावळ्यांना बोलवतात. तर हे असं असतं. तर आपण इथं टेरेसवर करू राहिलो. तर हे का करायचं असतं की या दोन दिवशीच पित्र आणि अक्षय तृतीया या दोन दिवशीच आपले जे पूर्वज असतात यांना खाण्याची मुभा असते, त्यांना जेवण्याची येण्याची मुभा असते. तर त्या दिवशी त्यांना विधिवत हे केलं पाहिजे. बाराच्या आत, बारा तर खूपच, पण अकराच्या आत तर त्यांना जेवण घातलं पाहिजे. आणि हे काम हे मुलांनीच केलं, जे ज्यांचे आई वडील असतील त्यांच्या मुलांनीच केलं पाहिजे. तर म्हणूनच पालवे साहेबांना पालवे साहेबांनी आज सुट्टी घेतली. त्यांना ॲक्च्युली त्यांच्या सुट्ट्या संपल्या होत्या, एक दोनच शिल्लक राहिल्यात, अजून डिसेंबरला खूप टाईम आहे, पण तरीही त्यांनी त्यासाठी सुट्टी घेतली आणि घेतलीच पाहिजे असं मला पण वाटतं. आणि हे जे आपण करतोत ना, तर या याचं जे आशीर्वाद असतात ते आपल्या पितरांचे आशीर्वाद, तर ते आपल्या मुलाबाळांना मिळत असतात. तर त्याच्यामुळं हे आपण सगळं केलं पाहिजे. आणि पितरांनाही, पितरांच्या आत्म्याशी शांती मिळत असते. किंवा आपण म्हणतो ना की पुत्र पितृदोष वगैरे, तर तो टळतो ह्या ह्या सगळ्या गोष्टींनी पितृदोष वगैरे टळत असतो. तर इथं माझे मोठे आमचे मोठे भाऊ म्हणजे पालवे साहेबांचे मोठे भाऊ ते पण आले होते. तर ते इथं आतमध्ये जे फोटो ठेवले होते तर त्याला नैवेद्य वगैरे दाखवत आहेत. मी नैवेद्य बनवून दिले आणि त्यांनी आईवडिलांना म्हणजेच आमचे दादा आणि बाई या दोघांना नैवेद्य दाखवला. आणि नंतर मग मी त्यांना जेवायला वगैरे दिलं आणि ते सगळेजण जेवले मग नंतर.
तर इथं मी तिघांसाठी ताटं करते जेवायला, म्हणजे जे पितृ म्हणून जेवायला आलेले ते माझे काका, पालवे साहेब आणि आमचे भाऊ यांच्यासाठी ताटं करते. आपण जे काही पदार्थ सगळे बनवलेले आहेत ते ताटामध्ये ठेवायचे असतात. सगळं थोडं थोडं ठेवायचं, ज्या भाज्या वगैरे आहेत ते, आणि ते पितृंना त्यांना पितृंना आणि त्यांच्यासोबत जे जेवायला बसतात त्यांना ते द्यायचं असतं. तेच मी इथं करते. आणि याच्यासाठी मला अनिकेतनी पण खूप हेल्प केली, तो पण मला हेल्प करत होता. तर मी ताटं बनवल्यानंतर अनिकेतने सगळी ताटं पुढं नेली आणि त्यांना जेवायला दिलं. तर जेवायच्या अगोदर धूप आणि कापूर हे दोन्ही पेटवलं, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि ते सगळं असं घरात फिरवायचं असतं, फोटोंना फिरवायचं आणि त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये फिरवायचं, जेणेकरून आपल्या घरातील इडापिडा किंवा जो काही दोष असतो तो निघून जातो, असं असतं ते. तर हे जे आहे हे आम्हाला आमच्या काकांनी सांगितलं की असं करा, तर ते हे असं केलं आम्ही. गावाकडे शेणाची गौरी वगैरे असते तर त्याची करतात, पण इथं ते नसल्यामुळं आपण धूप आणि कापूर पेटवायचा आणि असं बाहेर ठेवायचा असतो. तर तेच इथं पालवे साहेबांनी केलं.
हा, पाऊस नाही, वाहून जाईल सगळं.
याच्यात ठेवू का?
हा.
एकच बस.
एकच अर्धी घ्या ना अजून, नको
हा.
या रे, या असं नाही नाही काय आले.
नाही, लागलं घेईन मग, लागलं घेईन हो. लागलं नाही, घेईन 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 घेईन.
त्यांचं एक नाही तर दीडच असतं. तुमचा अजून टाइम नाही झाला वाटतंय. तुम्हाला काय
पालक भाजी.
काय मेथीचे का?
त्यांना पोळी आवडत होती, चपाती
याच्यातलं दुसरं काही अजून
पोळी पोळी अर्धी
करायला पाहिजे.
याच्यातलं काय नको का?
नको काय नाही.
मग काय नाही. हम्म. काय?
कारल्याची भाजी. पोळी खा ना तुम्ही.
नाही, मग काय गेलं.
जेवायला पोट जेवा.
हा हा.
अर्धीच का तुम्हाला?
हम्म.
मग कारलं नाही दिलं रे? कारलं नाही आलं तुमच्या एका ताटात? विसरले असन.
कडू नाही,
कारलं लागलंच नाही मला.
कडू कडू खात नाही, कडू खात नाही म्हणून बस.
कडू कडू ला
नाही, कडू खातो मी.
खाते ते कारलं राहिलं असं.
मला कच्चं खायला.
पालक पालक खायला पाहिजे.
काका तुम्हाला देऊ का दुसरं काय याच्यातलं?
नाही घ्यायचं नाही. नाही, मला त्यांना नसतं.
हम्म, हो बस.
अर्धी
हम्म. घ्या घ्या, अरे घ्या.
इथं राहून द्या ना ताटात.
हो घ्या हो.
बाद घेऊन बाद घे.
हा बरं, इथं ठेवते मी त्यांना.
गव्हर्नर घेऊ, गव्हर्नर.
नाही
काय?
काका, तुमच्या
थोडं बस बस.
हा हा, बरं टाकलं.
काका तुमच्या ताटात आलते की नाही? जरा लक्ष
मला नाही आली गावात. नाही.
वाढते मग मी.
बरं बरं. असं कसं केलं?
बरं आहे नाही इथं अजून कुठं तुमचं झालंय जेवण? होय?
एक आणि एक नाही.
जेवण कुठं झालंय अजून तुमचं? घ्या अजून
हम्म, एक खात बसतो.
इकडे ठेवलंय सगळं.
भूक लागली हा.
बरं जेवा व्यवस्थित. कसं झालंय जेवण? होय, चांगलं झालंय का?
काकांचं.
होय अजित भाऊ, कसं झालंय? चांगलं आहे ना? जेवा पोटभर मग. काका तुम्ही पण जेवा घ्या. वगैरे मांडले.
थोडी घ्या, दर्शन घ्या.
हम्म, घेते दर्शन, मला दर्शन घ्यायचं मला.
दर्शन घ्या. काय
हम्म.
झालं?
दादू तू हळदी कुंकू नाही लावता येत?
नाही म्हणजे
नाही का?
हा.
हा. तर मंडळी आताच जेवण झाली, तर म्हणजे माझं नाही झालं अजून, मी आदिती आल्यावर जेवणार आहे, मी आणि अनिकेत आदिती. पण जे माझे काका आणि माझे मोठे दीर अजित भाऊ त्यांना बोलवलं होतं जेवायला, तर ते आले होते, तर त्यांचे जेवणं वगैरे झाले. पालवे साहेब पण जेवले त्यांच्यासोबत. आणि आता ते गेलेत आदितीला घ्यायला आणि मला अजून आवरायचं किचनमधला पसारा, भांडी वगैरे धुवायची. पण म्हटलं चला तुम्हाला तुमच्याशी थोडंसं बोलूया. तर सगळं व्यवस्थितपणे पार पडलं, मस्त जेवण वगैरे झाले. आणि मेन म्हणजे आम्हाला ते काका पण भेटले जेवायला, म्हणून बरं झालं. कारण इथं मुंबईत काय होतं, कोणी यायला तयार होत नाही जेवायला वगैरे, कोणाला बोलावं असं होतं. पण ते काका होते घरी, तर ते आले जेवायला. मस्त पूजा वगैरे छान केली सगळी, त्यांनी सांगितलं आम्हाला कसं करायचं काय. तर आता यापुढे आमच्याही व्यवस्थित लक्षात राहील आणि आपण व्हिडिओमध्ये ते घेतल्यामुळे तर नेहमी आपल्याला बघण्यात पण येईल ते. तर छान अशी पितरांची पूजा झाली. हे बघा, तर आता बाकीची कामं आता मी नंतर आवरणार. सकाळी चार वाजता उठली होती मी, तर चार वाजता उठल्या उठल्यामुळं पटकन आवरलंय. दहा साडेदहापर्यंत माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला. कारण हे पित्राचं कसं असतं, सगळ्या भाज्या वगैरे सगळं काही करावं लागतं, जिथल्या तिथं थोडं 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 करायला लागतं, पण सगळं करायला लागतं ना. तर सगळं त्याच्यामुळंच म्हटलं लवकर उठूया, एक दिवस लवकर उठल्याने काय होतंय ना. तशी मी पाचला उठत असते, पण आज चारला उठली, कारण काय आंघोळ वगैरे करून सगळं करायचं असतं. छान हेअर वॉश वगैरे केला, आंघोळ केली आणि नंतर मी पुरणाची डाळ शिजायला टाकली आणि डाळ शिजेपर्यंत मी सगळ्या ज्या भाज्या असत्या त्या सगळ्या भाज्या करून घेतल्या. भाज्या होईपर्यंत मध्येच मग आदितीला उठवलं. तर तिला टिफिनमध्ये मी आज सॉ बेसनाच्या पोळ्या बनवल्या आणि सॉस दिला. म्हणलं पटकन होईल ते, चपाती भाजीच्या मागं नाही लागले आज, कारण मला हा स्वयंपाक बनवायचा होता. तर मग बाकीचं बनवता बनवता तिच्यासाठी बेसनाच्या पोळ्या पण बनवल्या आणि तिचं आवरून दिलं. आणि तिला शाळेत आज पालवे साहेबांनी सोडलं, ते घरी होते. म्हटलं तुम्ही जा तोपर्यंत माझं बाकीचं होईल, कारण सोडण्या आणण्यात अर्धा पाऊण तास जातो आणि तेवढ्या वेळात बाकीचं बरंचसं काम होतं. मग ते गेले तिला सोडवायला आणि मग माझं बाकीचं काम झालं. मग ते त्यांना येईपर्यंत बरंचसं पुरण वगैरे मी वाटून वगैरे ठेवलं, म्हणजे चाळणीतच आपण पुरण करतो आता, तर ते करून ठेवलं मी, सगळं करून घेतलं. आणि शेवटी मग मी पो नैवेद्य बनवून पुरणपोळ्या पण बनवून घेतल्या, सगळ्यांना एकदाच बनवून घेतल्या मी, कारण म्हटलं नंतर नंतर परत कंटाळा येतो बनवायचं. तर आता ते तिघंजण जेवले तर आम्ही तिघंजण राहिलोच जेवायचं. तर आता काय करते, अगोदर जे किचनमध्ये भांडी पडली सगळे त्यांची जेवणाची वगैरे ते धुवून घेते आधी तिला येईपर्यंत. आणि ते झाले की मग काय आधी तोपर्यंत आधी ती येईलच, मग आम्ही जेवण करून घेऊ आणि मग बाकीची कामं नंतर होतील तेव्हा होतील. हे हे जे काम होतं ते पितरांचं काम ते मेन होतं, तर ते झालंय. अकराच्या आत सगळं नैवेद्य वरती आगारी पण टाकायला झालं, कारण ते लवकर टाकायला लागते आगारी. बारा बारा तर खूपच होतात, पण अकराच्या आत तर झालंच पाहिजे असं असतं ते. तर ते सगळं झाल्यामुळे एक मनाला समाधान वाटतं की हो झालं बाबा सगळं व्यवस्थित. तर चला मंडळी, आता पटकन कामं बाकीची उरकून घेते आणि नंतर मग बोलते तुमच्यासोबत थोड्या वेळात.
A few hours later.
<laughs> तर मंडळी आता इथं नळ रिपेरिंगचं काम चाललंय. आज सुट्टी घेतलीयच झालीयच, तर झालं काय काय केलं?
तर हे जे आहे ना हे निघत होतं, हे जे हे असं बाहेर येत होतं. साहेबनी केलं बाई काय काय नो, साहेबला असे काम सगळे येते तर काय. आता तिकडं तिकडं पण ना पाणी निघतंय त्या नळीतून, साईडनी पाणी येतंय फिल्टरचं. तर आता ते रिपेरिंग चाललंय आहे ना.
हा
काय करावं लागन त्याला?
झालं ते बी
काय झालं होतं त्याला?
तुटलं होतं.
तुटलं होतं का ते? ते बघा तुटलं होतं, तर ते तोडून टाकलं का थोडंसं?
हम्म
कशाने तोडलं?
तुटलंच होतं ते.
तुटलंच होतं होय. हो, पाच मिनिटात साहेब नाही.
बघ झालं
हो, हे बी नीट केलं आणि ते बी नीट केलं.
झालं का?
हा हे बघा या इथून आहे ना, हे चालू करा, चालू.
चालूच आहे.
हा चालू आहे ना. तर तिथून पाणी येत होतं, हे इथून लीक होत होतं पाणी, लीक होत होतं.
इथून
आणि नळाचं हे जे आहे ना हे पूर्ण निघत होतं बाहेर.
ते निघत होतं बाहेर.
तर पाच मिनिटात रिपेअर केलं. आणि जर हेच बाहेरून करायचं असतं तर हजार रुपये आत्ता घेतले असते.
हजार नाही, दोनशे तीनशे तरी घेतले.
नाही नाही, नळाचे तर जास्तच असते.
शंभर रुपये घेते ना नळाचे.
नाही नाही
नाही
जास्त घेतात. हे बघा टाईट केलं.
काहीच का
मला पण शिकवा बरं.
सोपं आहे ते, सोपं आहे.
हा सोपं आहे.
मग
बर, हे सगळे सगळे साहित्य हत्यार जे म्हणतात, साधनं जे लागतात ते आमच्याकडे असे दोन तीन बॉक्स, याच्यात एक, हे बघा हे सगळं आम्ही ते किटच घेतलंय आता तर साहेबनी.
सगळं
ह्याच्यात काय पाणी वगैरे काहीतरी ना,
हम्म नळे
नळे का त्याच्यात तो नवीनवाला ना. आणि हे बारीक आहे छोट छोट्या याच्यात बी पूर्ण सगळं आहे, छोटे पाणी याच्यात पक्कड काय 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 सगळं सगळं आहे.
छोटे पाणी
आणि ते यूज पण होतं ना, तर बरं आहे आपलं, कधी बी
बाहेर जायचं
काही झालं तरी आहे का नाही, येत आहे तर कला आपली कशालाही करायची ना, नाही का.
सरच मग काय
तो बॉक्स पण त्यानेच भरलेला आहे तिथला, <laughs> पाना वगैरे सगळे हे सगळं त्यानेच भरलेलं आहे आमचं तिथलं. हे काय सगळे स्क्रू, मोठा स्क्रू, छोटा स्क्रू, काय ते काय ते काय काय म्हणतात ते सगळे, all in one, one man army.
सगळे
<laughs> I am proud of you.
येते मला लहानपणीपासून हुशार आहे.
आणि ते लहानपणीपासूनच खोलाखोलीचे काम आहे ना, एक तर नीट करायचं नाही तर फेकून द्यायचं, बस असं आहे.
काय फेकून द्यायचं मग एक होतो काही
आणि हे आमचे ज्युनियर पालवे अजून झोपलेले आहेत. ओ उठा ना, झोप नाही झाली आज?
अरे
त्याचं जरा थोडं अर्ध डोकं दुखत बनत होता.
बरं नाही वाटत धर बाळा.
बरं आहे ना डोकं? चल उठ बरं मग, आता टाइम झालाय बाळा, सहा वाजले. तर दुपारी जेवण केलं आणि सगळे झोपून, सगळ्यांनी झोपून घेतलं. आणि केत पण झोपला, मी, अदिती, पाले साहेब सगळे झोपून घेतले. पुरणपोळी ते खाल्ली होती तर आहे की नाही. आणि मी तर सकाळी लवकर उठले होते, आज चार वाजता उठले होते, तर मी तर झोपलेच थोड्या वेळ. तर आता उठलो, चहा पाणी झालंय सगळं, सहा वाजलेत आता. हे काय सहा झाले तर आता संध्याकाळी काय जास्त करायचं नाही आहे, फक्त भाकरी बनवणार आहे आता संध्याकाळी. आमटी वगैरे आहे, तर आता भाकरी आणि आमटी वगैरे खाणार संध्याकाळ. चालू आता दिवा वगैरे लावायचा आहे, तर थोडंसं आवरून घेते घरातलं.
A few hours later.
तर मंडळी आता जेवण वगैरे झाली सगळ्यांची आणि मी आवरते किचन. खूप सारी भांडी आहेत आज आणि मला आज किचन कट्टा आणि ते सगळं व्यवस्थित परत साफ करायचं आहे, आज सगळं घासून घ्यायचंय. तर हे बघा सगळं आज तळलं होतं ना, तर तेलाचे डाग वगैरे सगळे उडाले तर टाईल्सवर. तर आज म्हटलं जरा थोडीशी छान डीपली क्लीन करावं. तर अगोदर भांडे धुवून घेते आणि नंतर मग ते वरचं सगळं किचन आणि ते आवरून घेते आज. तसं पण आता उद्या साफसफाई तर काही करायलाच लागणार आहे, तर आता हे करून घेते. आणि छान सगळ्यांचे जेवण झाले, भाकरीच केल्या होत्या आज जेवणामध्ये. मी आमटी भाकरी खाल्ली आम्ही आज, आणि पोळी ते होतं दुपारचं शिल्लक, ते पण खाल्लं थोडं थोडं. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.